दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
जीवनात अनेक संकटे येतात. येणाऱ्या संकटावर मात करत पुढे जाणे म्हणजे जीवन, अशी वाक्ये अनेकदा व्याख्यानातून, प्रवचनातून किंवा मंचावरून अनेक जण बोलतात. मात्र संकटे आणि दुःख काय असते हे संकटांना सामोरे जाणाऱ्या त्या व्यक्तीलाच माहीत असते. ज्या वयात आनंदाने खेळायचे, मनसोक्त फिरायचे, त्याच वयात डोंगरा एवढं दुःख हृदयात घेऊन दहावीच्या इतिहासाच्या पेपरला सामोरे जाणाऱ्या जुळ्या बहिणींची हृदय हेलवणारी घटना अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यातील रांगव कुंभारवाडी येथील या दोन जुळ्या बहिणी तन्वी व जान्हवी दीपक कुंभार यांची दहावीची परीक्षा सुरू असल्याने घरातील वातावरण पूर्णपणे परीक्षेचे होते. मंगळवारी इतिहासाचा पेपर असल्याने या दोघी रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत होत्या. अभ्यास पूर्ण होता झोपण्याची तयारी सुरू असतानाच वडील दीपक कुंभार यांच्या छातीत दुखू लागले. त्यांना रात्री तत्काळ दवाखान्यात नेण्यात आले. मात्र दीपक कुंभार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अचानक झालेल्या मृत्यूच्या धक्क्याने घरात एकच गोंधळ निर्माण झाला. परीक्षेला जायचे की नाही या बालमनाला पडलेल्या प्रश्नाने सर्वांनाच अंतर्मुख करायला लावले. अखेर जाणकार मंडळींनी पेपरला जाण्यासाठी त्यांची मनाची तयारी केली. कडवई भाईशा घोसाळकर हायस्कूलमध्ये परीक्षा देण्यासाठी गेल्या. डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. द्विधा मनस्थितीत इतिहासाचा पेपर त्यांनी लिहिला. दरम्यान या जुळ्या बहिणींची घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. वडिलांचे हातावरील पोट असल्याने दिवसभर रोजगार करून घर चालवत. आता वडिलांच्या जाण्याने कुंभार कुटुंबासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.